हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दूधी भोपळ्याची भाजी. तर त्यासाठी मी एक छोटासा दूधी भोपळा घेतला, त्याला कट करून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता आपण त्याची भाजी करूया. तर त्यावर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेतलं, जिरे मोहरी घातले, जिरे मोहरी तडतडले. आता त्यामध्ये आपण दूधी भोपळा कट केलेला घालून घेऊया. त्याला आता आपण हलवून घेऊया. त्याला आपण दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि त्याला पुन्हा परतून घेऊया. दुधी भोपळ्यावर आपण एक मिनिटभर झाकण ठेवून घेऊया आणि आता झाकण काढल्यानंतर त्यामध्ये मिरची आणि लसूणचं वाटण घालून घेऊया. तसंच मी मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे, ती घालून घेऊया आणि त्याला मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिट मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवून घेऊया. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया.
दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतर त्यावर झाकण ठेवूया आणि पुन्हा एक दोन मिनिट त्याला वाफेवर होऊन देऊया, कारण भोपळा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यावरचं झाकण काढून आता आपण पुन्हा त्याला मिक्स करून घेऊया आणि अशा पद्धतीने आपला दूधी भोपळा तयार झाला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा संगीता किचनला.
आणि हो, कमेंटही नक्की करा.